नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहरातील व तालुक्यातील शासकीय कार्यालयात माहिती अधिकार दिन साजरा करण्याबाबत निवेदन. माहिती अधिकार दिन सरकारी कार्यालयामध्ये साजरा करण्याबाबत अक्कलकोट तालुक्यातील सर्व कार्यालयांमध्ये निवेदन देण्यात आले. दिनांक 28 सप्टेंबर रोजी माहिती अधिकार दिन साजरा करावा असे शासनाचे परिपत्रक आहे. अक्कलकोट शहर व तालुक्यातील सर्वच शासकीय, निमशासकीय कार्यालयात माहिती अधिकार दिन साजरा करण्याची मागणी अक्कलकोट माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाकडून करण्यात आली आहे. यावेळी तहसील कार्यालय, दक्षिण आणि उत्तर पोलीस ठाणे, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, अक्कलकोट ग्रामीण रुग्णालय, पंचायत समिती अक्कलकोट, भूमी अभिलेख कार्यालय आदी ठिकाणी निवेदन देण्यात आले. या प्रसंगी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजय किणीकर, महिला आघाडी तालुका संघटक वैशाली हावनूर, महिला आघाडी प्रचार प्रमुख वर्षा मेहत्रे, तालुका प्रचार संघटक बादशाह पटेल, तालुका सहप्रचार प्रमुख सिद्धाराम हिरेमठ मैंदर्गी, स्वामीनाथ हेगडे, तालुका प्रचार संयोजक प्रवीण घाटगे, आकाश बबलाद, रमेश ईश्वर कट्टी, समीर शेख, ब्रिजराज हिरेमठ आदी पदाधिकारी उपस्थित होते.